नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी लग्नसोहळा मुंबईसाठी काम करतो. मी आज असा एक विषय आणला आहे की काय होतं की खूपशा लोकांच्या लग्नांचा प्रॉब्लेम चालू आहे. तरुण पिढीचाही आहे, कोणाचं सेकंड मॅरेज आहे त्याचाही आहे. तर जो मला योग्य एक असा एक मार्ग सापडला आहे, त्या मार्गाचा मी कसा उपयोग होतो, काय होतो आणि कशासाठी करावा याच्याबद्दल हा एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. बघा, जर तुम्हाला पटला तर त्या मार्गाने जा, तुम्हाला नक्की यश येईल आणि मला खात्री आहे की तो मार्ग अतिशय धार्मिक आहे. फक्त एवढंच आहे की श्रद्धा असावी तर सबुरीने सगळं मिळतं. साईबाबांनी सांगितलं श्रद्धा आणि सबुरी, तर त्याच एका वाक्यावर लक्षात ठेवा की श्रद्धा आहे आणि सबुरी आहे, सो तुम्ही यशाच्या मार्गावर जाल. तर काय झालं आहे की खूपशा लोकांच्या लग्नांचा विषय घेतल्यावर त्यांना पत्रिका येतात, जमत नाही किंवा त्यांची इच्छा होत नाही. सगळ्यात मोठा विषय आत्ताचा निर्माण झालेला आहे की आईवडिलांची इच्छा असते की मुलाने किंवा मुलीने लग्न करावं, पण त्यांची इच्छा होत नाही आहे की नाही नाही माझा अजून विचार नाही आहे, एवढ्यात मला करायचं नाही आहे, काही कारणं, 100 कारणं ते लोकं सांगतात. तर अशा लोकांसाठी आणि जे सेकंड मॅरेज करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठीही एक उपाय सुचवतो. तो बघा, काय झालं आहे की आपण आपल्या आयुष्यात जगताना खूपशा निगेटिव्ह गोष्टी ह्या आपल्याकडे येतात. कधी आपण त्यांच्या मार्गात जातो, कधी निगेटिव्ह गोष्टी आपल्याकडे आपोआप येतात. कुठल्याही कारणास्तव, मी हे नाही करत आहे, एक पूर्ण क्लिअर सांगत नाही आहे, पण काही कारणास्तव निगेटिव्ह गोष्टी तुमच्या बॉडीवर येतात आणि त्या निगेटिव्ह गोष्टीचा परिणाम काय होतो की तुम्हाला त्याचा इफेक्ट जाणवायला लागतो. मग तुम्ही अशा काहीतरी निगेटिव्ह गोष्टी बोलता की नाही नाही मला लग्न नाही करायचं आहे, माझी इच्छा नाही आहे, किंवा मी पुढे विचार करेन, किंवा काही लोकं आता जे सेकंड मॅरेजसाठी विचार करत नाही आहेत, काही कारण असतं की नाही नाही मला फर्स्ट मॅरेजमध्ये त्रास झाला आहे, मग मी आता सेकंड मॅरेज करण्यामध्ये इंटरेस्टेड नाही आहे. So this is a negative thought. तर हे विचार बदलण्याची ताकद अशा एका जागी आहे जे आहे गाणगापूर. आता तुम्ही म्हणाल की गाणगापूरला गेल्यावर काय होणार आहे, तर अतिशय सुंदर आणि पावन अशी भूमी आहे गाणगापूर. दत्तगुरूंचं स्थान आहे गाणगापूर आणि ज्याला ब्रह्मा विष्णू महेश जिथे सापडतील असं स्थान म्हणजे गाणगापूर आहे. तर मी जी सिस्टीम बनवलेली आहे ती मी सगळ्यांना सांगतो, माझ्याकडे येणाऱ्यांना. काही लोक मला फोनवर पण काही विचारतात, अडचण सांगतात, तर त्यांनाही मी तोंडी सांगतो. पण मी विचार केला की का नाही आपण जर दरवेळेस तोंडी लोकांना सांगतो हा उपाय, तर आपण एक व्हिडिओ छोटासा बनवून तो उपाय त्यांना व्हिडिओच्या रूपाने देऊया की जेणेकरून त्यांना ती सिस्टीम समजली तर ते सिस्टीम ती ऑपरेट करतील आणि त्या सिस्टीमने त्यांचं काम होऊन जाईल. काही प्रत्येक वेळेस तुम्हाला कुठल्याही विवाह मंडळात जाऊन नाव नोंदवून काम होईल अशी गरज नाही आहे. मी फ्रँकली माझं विवाह मंडळ आहे, पण ह्याचा अर्थ मी असं सांगत नाही की माझ्याकडे या नाव नोंदवा मग मी तुमचं लग्न जमवून देईल, असं माझा हेतूच नाही आहे मनापासून. माझा हेतू हा आहे की कुठेही कोणाचं भलं हो, मीही व्यावसायिक आहे, मलाही गरज आहे पैशाची, पण कुठेतरी एक समाजाची बांधिलकी म्हणून हा मार्ग सांगणं गरजेचं आहे. तर काय तो मार्ग काय आहे ते समजून घ्या. बघा, असे जर काही प्रश्न तुमच्या आयुष्यात घडत असतील तर तुम्ही काय करा, तुम्ही गाणगापूरला जा. आता गाणगापूरला गेल्यावर तुम्हाला काय सिस्टीम करायची ते लक्षात घ्या. गाणगापूरला गेलात तर तुम्ही पहाटे किंवा आदल्या रात्री जा गाणगापूरला. तुम्ही सकाळी आंघोळ नाही करायची. पहिली आंघोळ कुठे लॉजमध्ये उतरला असाल, कुठे धर्मशाळेत, तर तिथे आंघोळ नाही करायची आहे. तुम्ही एक साधे सिंपल कपडे घाला, गाणगापूरला संगमावर जा. संगमावर तुम्हाला आंघोळ करायची आहे संगमाच्या पाण्याने. आता संगमाच्या पाण्याने तुम्ही आंघोळ करणार तर तुम्हाला असं वाटेल की हे करूया, काय म्हणतात त्याला, डुबकी मारून घेऊया, तर तसं नाही आहे. संगमाच्या पाण्यात जाण्यापूर्वी संगमाचं जे पाणी आहे, नदीचं पाणी आहे, त्याला स्पर्श करा आणि त्याची माफी मागा त्या नदीची की बाई मी तुला स्पर्श करते पायाने, कोणी स्त्री असो पुरुषाने जो कोण असेल त्याने तसं माफी मागायची की मी पायाने तुला स्पर्श करते तर मी माफी मागते त्यासाठी आत्ताच की माझा पाय तुझ्या पाण्याला लागणार आहे, तर त्याच्यासाठी मला माफ कर. मी माझ्या शरीरावर असलेली वाईट शक्ती जी मला माहीत नाही आहे, मला आलेली वाईट शरीरावर आलेली शक्ती त्या मला माहिती नाही आहे, तर ह्या सगळ्या तुझ्या ह्या सुंदर अशा पाण्यामध्ये त्या नायनाट कर, त्यांना धुवून टाक, त्यांचं ज्याला आपण क्लीनअप करणं म्हणजे ज्याला स्वच्छ कर, माझं आयुष्य सुंदर कर आणि तुझ्याकडनं जेव्हा मी बाहेर पाण्यातनं बाहेर येईल तेव्हा माझ्या शरीरामध्ये एक चांगलं तेज तुझं निर्माण कर, असं त्या नदीला सांगायचं. आणि मग त्या नदीमध्ये उतरायचं, दोन पावलं पुढे जायचं, जाताना एक छानसा असा लोटा घेऊन जायचं, जो आपण ज्याला आपण घरी काय म्हणतात त्याला तांब्या म्हणतो, तसं एखादा तांब्या घेऊन जायचं, त्याने आंघोळ करायची. केसापासून पायाच्या नखापर्यंत तुमचं शरीर हे पूर्ण कपड्याने भिजलेलं पाहिजे. तुमचे सगळे कपडे, आतले बाहेरचे सगळे कपडे हे पाण्याने भिजलेले असले पाहिजे. तुमचं शरीर हे पूर्णपणे 101% भिजलेलं असलं पाहिजे. हे शरीर भिजवायचं पूर्ण. निघताना परत नदीला नमस्कार करायचा पाण्यात उभं राहून की बाई तू माझ्या अंगावर जी काही वाईट शक्ती होत्या त्या तू तुझ्या पाण्यात घेतल्यास त्याबद्दल मी तुझे आभारी आहे. असंच माझ्यावर सदैव तुझी कृपादृष्टी ठेव. जसं जसं मला वेळ मिळेल तसं मी येऊन तुझ्याकडे येऊन स्नान करेन, असं सांगून बाहेर यायचं. बाहेर आलात की कुठेतरी आडोशाला जाऊन तुमचे कपडे बदलायचे आहेत. तुम्ही जे नवीन कपडे घेतलेत ते घालायचे आहेत. जे जुने कपडे आहेत ते तसेच तिथे टाकून द्यायचे. तिथे कचऱ्याची पेटी असते, त्या जवळपास त्या एरियामध्ये कचऱ्याच्या पेट्या ठेवलेल्या असतात त्या लोकांनी, तर त्या कचऱ्याच्या पेटीत ते कपडे उचलून टाकून द्यायचे. आणि काय होतं, तुमच्या शरीरावर असलेली निगेटिव्हिटी, तुमच्या कपड्यावर असलेली निगेटिव्हिटी ही सगळी त्या पाण्यात निघून जाते. तो कपडा जो आहे तोही तिथे नीट टाकून यायचा आहे. नवीन कपडे घाला. तिथे जे वटवृक्ष आहे त्याला 7 प्रदक्षिणा घाला किंवा 5 प्रदक्षिणा घाला, ज्या तुम्हाला जमतील तशा. कपडे नवीन घातल्यावर प्रदक्षिणा घाला. नरसिंह स्वामींचं तिथे मंदिर आहे बाजूला, जस्ट 5 पावलावर, त्याचा पाया पडा. तुमची बॅग घ्या. ती बॅग घेतल्यावर तिथून तुम्हाला जायचं आहे भस्माच्या डोंगरावर. भस्माच्या डोंगरावर जा. भस्माच्या डोंगरावर जाताना चप्पल बाहेर काढा बाजूला. भस्माच्या डोंगरावर एंट्री करताना तिथेही त्या भस्माच्या डोंगरावर पाया पडा पहिलं, आणि त्यांना सांगा की आम्ही तुमच्या इथे आलेलो आहोत. आमच्या शरीरावर ज्या काही वाईट शक्ती आहेत किंवा ज्या कोणी आम्हाला चारलेल्या वाईट शक्ती आहेत, ज्या कोणी आमच्या पोटामध्ये घालवलेल्या आहेत, आमच्यावर पाठवलेल्या आहेत, अशा वाईट शक्तींचा नायनाट करण्यासाठी आम्ही हा तुमचा भस्म उचलायला आलेलो आहे, तर तो भस्म उचलण्याचा आम्हाला आदेश देण्यात यावा, असं त्यांना सांगायचं, पाया पडायचं. आणि त्या भस्माच्या डोंगरावरची जी तुम्हाला असेल वाटेल राख आहे किंवा माती आहे, वाळू आहे असं तुम्हाला वाटेल, पण तो ॲक्च्युली भस्म आहे. ॲक्च्युली भस्म आहे म्हणजे आम्ही त्याला भस्म म्हणतो, तर तुम्ही त्याला काय म्हणाल ते तुम्हाला माहिती आहे. पण त्याला पाया पडायचं, तिथे ती जी काही वाळू असेल ती छोट्याशा पिशवीमध्ये बांधून घ्यायची आणि ती घरी घेऊन यायची आपल्याला. तर ही झाली सेकंड स्टेप्स. तिथून आलात की तुम्हाला परत मंदिरात यायचं आहे, दत्तगुरूंच्या मंदिरात. आता हा मधला काळ हा किती मिनिटाचा आहे मला माहिती नाही आहे. तुम्ही सकाळी निघालात तर एव्हरेज तुम्ही 11 साडेअकरापर्यंत मंदिरामध्ये येऊ शकता. संडे सॅटर्डे आणि हॉलिडेच्या दिवशी साधारणतः तुम्ही 11:30-12पर्यंत मंदिरात येऊ शकता. आला त्या 11:30-12पर्यंत तर त्या टायमाला हॉलिडेला आणि संडे, सॅटर्डे आणि गुरुवारी खूप गर्दी असते, तर तुम्ही दर्शनाच्या लाईनीत थांबू नका. पहिले तिथे बसून राहा मंदिराच्या गाभाऱ्यात, म्हणजे परिसरात त्या आतमधल्या, आणि 12:30ची आरतीची वाट बघा. का तर तुम्हाला जायचं आहे भिक्षा मागायला. आता तुम्ही म्हणाल आम्ही एवढे श्रीमंत आहोत, मग आम्ही काय भिक्षा मागायची, आम्हाला काय पडले भिक्षा मागायची, आम्ही हवं तेवढ्या लोकांना खायला घालू शकतो. सो सांगण्याचा उद्देश काय आहे की दत्तगुरूंच्या स्थानावर श्रीमंतातला श्रीमंत आणि गरीबातला गरीब हा भिक्षा मागण्यासाठीच जातो. आणि तिथे भिक्षा मागताना का मागायची? तर तिथे दत्तगुरू तुम्हाला भिक्षा देणार आहेत. तिथली जी लोकं तुम्हाला दिसत आहेत भिक्षा वाढणारी, ती नाही आहे तिथे. दत्तगुरू स्वतःही भिक्षा घेतात आणि लोकांनाही भिक्षा देतात, म्हणून तिथे आपण भिक्षा मागायला खास जातो. आणि जेव्हा तुम्ही ती 12:30च्या दरम्यान ती आरतीचा नगारा वाजायला लागतो, तेव्हा तुम्हाला ते गुरुजी सांगतात की अमुक एक दरवाजाने जावा, त्या दरवाजाने जावा आणि भिक्षा मागायला जावा. तर त्या टायमाला आपल्याला तिथे एक पत्रावळ्या पण मिळतात विकत, त्या पत्रावळ्या घ्या, बाहेर पडा आणि भिक्षा मागायला चालू करा. तर काय करायचं, दोन्ही हात पसरायचे आणि ते पत्रावळी हातात घ्यायची आणि जो कोणी समोर वाढतोय त्याच्याकडे जायचं आणि म्हणायचं भिक्षांदेही असं म्हणायचं आणि भिक्षा घ्यायची. तर हे सिस्टीम काय आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही तीन जणांकडे भिक्षा मागा, 5 जणांकडे अशा सिस्टीमने मागा. म्हणजे 3, 5 किंवा 7 अशा सिस्टीममध्ये, म्हणजे तिघांकडे, 5 जणांकडे किंवा 7 जणांकडे अशी भिक्षा मागा. तर ह्याने काय होणार, तुमच्याकडली भिक्षा तुम्हाला समजेल की ही मला पुरवेल. बघा, अन्न टाकायचं नाही तिथलं, पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा. तुमच्या पोटाचा अंदाज तुम्हाला आहे, जेवढी 3 घरामधून तुम्हाला भिक्षा मिळाली तेवढी तुम्हाला पोटभर असेल तर इनफ आहे. जर ती कमी पडत असेल तर 5 घरांमध्ये जा, 5 जणांकडे जा आणि भिक्षा घ्या आणि ती घेऊन परत जिथे तुम्ही मंदिरात बसला होता त्या गाभाऱ्यात या, तिथे त्या परिसरामध्ये बसा, आरामशीर रिलॅक्स व्हा, ती भिक्षा खा चांगल्या पद्धतीने, अन्न टाकू नका. भिक्षा खाऊन झाल्यावर हात धुवा, तिथे पाण्याची सोय आहे. जे तुम्ही पत्रावळी घेतली होती ती तिथे डस्टबिनमध्ये टाकून द्या आणि रिलॅक्स करा, पाणी बिणी प्या आणि 5-10 मिनिटाने तुम्ही त्या दर्शनाच्या लाईनीला निघून जा. दर्शनाची लाईन अर्धा तास 1 तास जी काय असेल ती दर्शन घ्या. ते दर्शन झाल्यावर तिथे फक्त गेल्यावर कसल्याही गप्पा टप्पा गाणी काही ऐकू नका. जेव्हा तुम्ही भस्माच्या डोंगरावरून तिथे याल तिथपासून ते तिथून दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्रोच्चार कंटिन्यू चालू ठेवा, कंटिन्यू चालू ठेवा, तुम्हाला खूप फरक पडेल. हां, मगाशी एक सांगायचं राहिलं, तर जेव्हा तुम्ही संगमावर जाता तर संगमावर जेव्हा तुमच्या डोक्यावर पाणी तुम्ही ओतत असता तांब्याने, तेव्हा तुमचं तोंडातनं उच्चार काय आले पाहिजेत, तर तिथे म्हणायचं हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे असं तोंडातनं उच्चार आले पाहिजे. आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असे उच्चार तुमच्या मुखातनं आले पाहिजे.
तर त्या उच्चाराबरोबर, हर हर गंगेच्या उच्चाराबरोबर ते जे पाणी तुमच्या बॉडीवर येतं आहे ना, ते पाणी आपोआप ते निगेटिव्हिटी जी आहे ना तुमच्या बॉडीमधली ती पाण्यामध्ये घेऊन जातं. तर त्या टायमाला ते करायचं आहे. आणि ते जेव्हा तुम्ही मंदिरात स्थान येता, मंदिराच्या गाभाऱ्यात, तिथे आल्यापासून ते दर्शन घेऊन बाहेर येईसपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्रोच्चार करायचा आहे. ओके, ह्याच्यानंतर तुमचं दर्शन होईल. दर्शनाला काय प्रत्येक वेळेस तिकडे फुलं काय घेऊन जायची गरज नाही आहे. तुम्ही तिथे जाणं हेच तुमचं खरं म्हणजे दर्शन झालंच जमा आहे. कारण दत्तगुरूंकडे जाणं खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. म्हणजे गाणगापूरला जाणं इतकं सोपं नाही आहे. तुम्ही कितीही प्लॅन करा, काही करा, तुम्हाला ते त्यांची इच्छा आहे तर ते तुम्हाला बोलवणार, तुम्हाला दर्शन देणार. आता ते दर्शन कसे देतात? एक छोट्याशा एका विंडोमधनं, छोट्याशा खिडकीमधनं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि तेव्हा फक्त तुम्ही दत्तगुरूंचं नामस्मरण केल्यावर तुम्हाला ते 100% दिसणार, 100% तुम्हाला त्यांची ती एक काय म्हणतात त्याला, सेकंदाची ती एक क्लिप असते, म्हणजे डोळ्याची पापणी हळेपर्यंत ते आपल्याला बाजूला सरकवतात, डोळ्याची पापणी हळेपर्यंत. तर नशीब तुमचं पाहिजे चांगलं जोरावर आणि तुम्हाला दत्तगुरूंचं सगळं दिसलं पाहिजे आतमधला गाभारा. तर तो एक प्रयत्न करा थोडा थांबण्याचा, पण शांतपणे बघा आणि दत्तगुरूंना विनंती करा. तिथे गेलात की फक्त दत्तगुरूंना सांगायचं, माझे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, माझे प्रश्न सुटले पाहिजेत, मी इथे आलो आहे, माझे प्रश्न सुटले पाहिजेत, जे काही प्रश्न ते तुमच्या पायाशी घ्या. बस एवढंच डोक्यामध्ये विचार करून तुम्हाला इकडे ही यात्रा सुरू करायची आहे. तर दर्शन झालं तुमचं, बाहेर या, तुमच्या बॅगा बिगा जिथे ठेवलेल्या असतील तिथून बॅगा कलेक्ट करा आणि तुम्हाला जायचं आहे ह्याला बघा माझ्या क्षणासाठी दत्तगुरू आशीर्वाद आदेश द्या. दत्तगुरू आदेश.
हां, तिकडनं दर्शन झालं. बघा, मी हा दत्तगुरूंना विचारता केलेला व्हिडिओ आहे, त्याबद्दल त्यांची माफी मागतो. तिथून तुम्हाला निघायचं आहे कल्लेश्वरला. कल्लेश्वर तिथून 1 किलोमीटर अंतर आहे. तर तिथे ते ऑटोवाले मिळतात, एक 50-100 रुपये घेतात. ते तुम्हाला कल्लेश्वरला घेऊन जातात आणि तिथून आणून परत स्टँडला सोडतात. तर कल्लेश्वरला जायचं आहे. कल्लेश्वरचं शंकराचं मंदिर आहे, तिथे एक नारळ घ्यायचा विकत आणि तो तिथे कल्लेश्वरला द्यायचा आहे. कल्लेश्वरला द्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की मी आलो होतो दत्तगुरूंना भेटायला, तुम्ही मलाही भेटायला आलो आणि माझं जो काही विषय आहे, म्हणजे काही प्रश्न आयुष्यातले आहेत ते प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा, असं त्यांना सांगायचं आहे आणि तिथून बाहेर यायचं आहे. आता ही झाली तुमची गाणगापूरची यात्रा. ही झाली तुमची गाणगापूरची यात्रा परिपूर्ण. आता ही यात्रा पूर्ण झाल्यावर तुम्ही तिथून दुपारी अक्कलकोटला यायचं आहे. अक्कलकोटला स्वामी समर्थांचं दर्शन करायचं आहे. पहिलं दर्शन हे वटवृक्षाचं झालं पाहिजे. पहिलं दर्शन हे वटवृक्षाचं झालं पाहिजे, जिथे स्वामींची मेन स्थान आहे, स्वामींचं प्रगट स्थान आहे तिथे. तिथून तुम्हाला रात्री समाधी मठात जायचं आहे. तर ते कसं मॅनेज होतं ते बघायचं. रात्री वास्तव्य करायचं अक्कलकोटला आणि तिथेही स्वामींकडे काहीही मागायचं नाही, काहीही मागायचं नाही. फक्त स्वामींना सांगायचं, स्वामी तुम्हाला भेटायला आलं आहे, बस तुम्हाला भेटायला आलं आहे, माझे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत तुमच्याकडून, मी कशाला प्रश्न सांगू, माझे प्रश्नच नाही आहेत, मी तुम्हाला भेटायला आलो आहे, तुम्ही मला बोलवलं आहे, मी भेटायला आलो, एवढं स्वामींना सांगा. स्वामींच्या वटवृक्षाच्या ते जे प्रकट स्थान आहे तिथे दर्शन घ्या, समाधी स्थान आहे तिथे दर्शन घ्या, तिथेही स्वामींना तेच सांगायचं, बस तुम्ही बोलवलं आहे, मी भेटायला आलो आहे, बस एवढंच सांगायचं आणि निघून रात्री वास्तव्य करायचं तिथे जिथे अक्कलकोटला तुम्हाला राहायला मिळेल तिथे. आणि तिथून तुमचं मॉर्निंगला तुम्हाला जायचं आहे तुळजापूरला. आता तुम्ही म्हणाल तुळजापूरला काय जायचं, तुळजापूरला जाऊन काय करायचं, तर लक्षात घ्या, तुमची कुळस्वामिनी कुठेही असू दे, कुठलीही असो, महालक्ष्मी असो, तुळजापूरची तुळजाभवानी असो, जी कुठली असेल ती, पण तुळजापूरला जाण्याचा उद्देश काय आहे, तर उद्देश हा आहे की तुळजाभवानीला तिथे तुम्ही दर्शनाला जाता तर तुळजाभवानीला एक ओटी साधी घ्यायची, खणा नारळाची ओटी, साडी चोळीची ओटी नाही, खणा नारळाची. त्याच्यामध्ये नारळ आहे, खण आहे, हळद पिंजर आहे, अगरबत्ती आहे, जे नॉर्मली ओटी आहे ती हातात घेऊन देवीच्या जो मेन एंट्रन्स आहे तिथून आतमध्ये गेल्यावर फक्त देवीला एवढीच विनंती करायची, ही ओटी मी आता एकटा घेऊन आलो आहे किंवा मी एकटी घेऊन आलेली आहे, पुढची ओटी तुझी आम्ही जोड्याने भरू, पुढची ओटी आम्ही जोड्याने नवरा बायको भरू, असं विनंती करायची आहे आणि त्या गाभाऱ्यापर्यंत जायचं आहे. जे काही वेळ लागेल दर्शन घ्यायला तो. पण हे जेव्हा एंट्री गेटला तुम्ही जाता त्या एंट्री गेटमधून आतमध्ये गेल्यावर हे देवीला विनंती करायची. आता ही का विनंती करायची? बघा, देवी ही खूप म्हणजे आसक्त आहे, म्हणजे तिला खूप आस असते प्रत्येकाची. तिला तुम्ही एकदा जाल ना तर तुम्हाला 2 वेळा 4 वेळा जायची इच्छा होणार देवीकडे. म्हणजे तुम्ही एकदा सिस्टीम चालू केली तुमच्या आयुष्यातली की मी दर 6 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी जाईल, सो तुम्ही ठरवत नाही ते, ती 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 ठरवून सांगते तुम्हाला, नाही तू यायचं आहे बा, 2 महिन्यांनी का होईना तुला यायचंच आहे, सगळं सोय होणार, तू येणारच आहेस. तर ही तिची आस असते. तर तिथे तुम्ही गेल्यावर तिला ती आस लावायची आहे की मी आता आले की खणा नारळाची ओटी भरायला, मला आता पुढची ओटी जी तुझी भरायची ती जोड्याने भरायची, आता तू काय ते बघ, असं तिला प्रश्नच करायचा आणि सगळा प्रश्न तिच्याच ओटीमध्ये देऊन टाकायचं तिला. तर ह्याने काय होतं, देवीला अडचण निर्माण होते की अरे आता ही नेक्स्ट टाईम येणार कधी माझ्याकडे, जर हिचं लग्न नाही झालं किंवा ह्या माणसाचं लग्न नाही झालं तर हे येणार कधी. तर ही जी काय अडचण आहे ह्याच्यातनं मार्ग पण तीच दाखवणार आहे, ह्याच्यातनं मार्ग पण तीच दाखवणार, 100% मार्ग दाखवणार. तर कसं दाखवणार, तर तुम्ही ओटी भरून आल्यावर तुम्हाला रस्ते दिसणार. तुमच्या लग्नाच्या विषयातले जर काही अडचणी उभ्या असतील, काही स्थळं येत नसतील तर ती स्थळं यायला चालू होतील. जर तुमचा लग्नाचा विषय कुठे खंडित झालेला असेल की काही वाईट शक्ती तुम्हाला ज्या त्रास देत होत्या आतापर्यंत, त्या बाजूला सरल्यावर ही जी स्थळं यायची सुरुवात होते. मग ते कुठून येईल, नात्या गोत्यातनं येऊ दे, कुठल्या मंडळातनं येऊ दे, किंवा तुम्हाला आपोआप बुद्धी होईल की अमुक जागी आपलं बायोडाटा पाठवूया, आपली पत्रिका पाठवूया आणि आपलं लग्न करूया, अशी तुमची आपोआप बुद्धी होईल. किंवा जे आई वडील स्वतः प्रयत्न करतायत त्यांनाही समजेल की अरे माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी आत्तापर्यंत नाही नाही करत होती लग्नासाठी, तीही तयार व्हायला लागली आणि ती स्वतःहून सांगते की माझा बायोडाटा मी बनवून देते, तुम्ही द्या तू आपल्या गावातल्या लोकांकडे किंवा आपल्या नातेवाईकांकडे. तर अशा पद्धतीने ही सिस्टीम सुरू होईल आणि तुमचा जो लग्नाचा विषय आहे तो फुलफिल होईल आणि चांगल्या पद्धतीने होईल. <coughs> आता राहिलं काय, तर ही जी पूर्ण यात्रा आहे ती करण्यामागचा उद्देश काय, तर पहिली गोष्ट म्हणजे तिथे आपण गाणगापूरला गेलो, तिथे काय केलं आपण, तर तिथे आपल्या बॉडीमधल्या निगेटिव्हिटी ज्या होत्या, ज्याला आपण वाईट शक्ती म्हणतो, त्या आपण तिकडे सोडून दिल्या.
ओके, तिथे आपण सोडून दिल्या त्या संगमावर. आपण दत्तगुरूंना भेटलो. दत्तगुरूंना काय आपण सांगितलं, बस तुम्हाला भेटायला आलो, जे काय असेल प्रश्न ते तुम्ही मार्गस्थ करा. म्हणजे प्रश्न तिथेच देऊन आलो आपण. आता आपल्याकडे काही राहिलं नाही, म्हणून आम्ही स्वामी समर्थांकडे गेलो, त्यांना फक्त भेटलो, त्यांना सांगितलं तुम्ही बोलवलं मी भेटायला आलो, बस, बाकी काही नाही. बघा, दत्तगुरू आणि स्वामी समर्थ ते सारखंच आहे, दोघंही काही हे नाही आहे, म्हणजे एकच स्थान आहे. फक्त दत्तगुरू आणि स्वामी समर्थ ह्यांच्यामध्ये जाण्याचा उद्देश का, की तिथून आपण पुढे जाणार होतो. म्हणजे गाणगापूर ते तुळजापूर ह्याच्यामध्ये अक्कलकोट येतं, म्हणून आपण अक्कलकोटला स्वामी समर्थांना भेटायला जाणं आणि स्वामींना विनंती करणं. स्वामी म्हणजे काय म्हणा त्याला, त्याचं लिमिटच नाही आहे. स्वामींकडे जाणं म्हणजे पण लिमिट नाही आहे. स्वामींच्या तिथे जाणं हे पण एक खूप मोठं भाग्य असतं आणि त्या काही सेकंदासाठी ते पण दर्शन खूप भाग्याचं असतं. म्हणून तिथे जाणं आणि स्वामींना फक्त खुश होऊन सांगणं. मग स्वामी समजतात की पोरगं माझं नाराज आहे, काहीतरी मार्ग करून ह्याचं बाबाचं करायला पाहिजे, किंवा ही माझी जी पोरगी आलेली आहे ही माझ्यावर नाराज आहे, पण ती मला आनंदाने सांगते की मी खुश आहे आणि तुमच्या आशीर्वादासाठी इथे आलेले आहे, भेटायला आलेले आहे. तर स्वामींना सगळं समजतं, ते ब्रह्मांड ज्ञानी आहे, त्यांना काही सांगायला लागत नाही आहे. म्हणूनच त्यांना भेटायला जायचं. ते म्हणतात ना, घंटी वाजवायची पण आवाज पण नाही आला पाहिजे. जसं स्वामी समर्थांचं आहे, तिथे जाणं हीच आपोआप घंटी वाजते आणि स्वामी तिथे तुमचे सगळे मार्ग क्लीन ठेवतात, जायचा रस्ता पूर्ण क्लीन ठेवून देतात की बाबा जा आता, तुझे मार्ग मोकळे झालेले आहेत, ही तुझी जाण्याची वाट आहे, असं ते स्वामी सांगतात. आणि जेव्हा तुम्ही तुळजापूरला जाता, तुळजाभवानीला भेटायला जाता, तर तुळजाभवानी ही तिथे कुठेतरी प्रश्नांना उभी राहते. तुमचे प्रश्न ऐकून ती स्थिर होते आणि ती विचार करते, अरे आता मला प्रश्न घेऊन आला आहे, आता ह्या प्रश्नाचं उत्तर मला द्यायचं आहे. मग ज्या काही वाईट आणखी शक्ती तुमच्या कोणी पाठवत असेल, आपण ऑलरेडी सोडून आलो आहे, पण वाईट शक्ती जर कोणी पुढे पाठवत असेल तर त्याच्यासाठी संरक्षण कवच तुळजाभवानी निर्माण करते. तुम्ही कधीतरी बघितलं असाल तुळजाभवानीचा फोटो, तर तुळजाभवानीच्या पायाखाली अतिशय न म्हणजे त्यांनी जिने तुळजाभवानी जसं शिरच्छेद केला तो तिच्या पायाखाली आहे. म्हणजे ती वाईट शक्तींना ती शिरच्छेद करते आणि भविष्यात तुमच्यावर कोणी वाईट शक्ती पाठवू नये, वाईट कुठलंही बाधिकारा होऊ नये, ह्याचं एक कवच हे तुळजाभवानीकडे निर्माण होतं. म्हणून आपण तुळजाभवानीला जाऊन होतो आणि तुळजाभवानीला आपण जेव्हा सांगतो की आता मी एकटा आलो आहे किंवा मी एकटी आलेली आहे, खणा नारळाची ओटी भरते, मला येऊन जोड्याने ओटी भरायची आहे तुझी, तेव्हा तिचा कोर्टात तो निर्णय गेलेला असतो आणि ते कोर्टातला निर्णय ती आपोआप जिंकते आणि सगळ्या प्रश्नांची सोल्युशन ती देते. तर अशा पद्धतीने तिच्याकडे गेलेली व्यक्ती ही नाराज होत नाही. महिन्यान, 2 महिन्यान, 6 महिन्यान का होईना त्या व्यक्तीला मार्ग दाखवते ती. तिच्यासाठी सगळे मार्ग समोर व्यक्ती आणून उभी करते. ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीला ती बाजूला सारते आणि सगळे मार्ग दाखवते. अशाप्रमाणे तुळजाभवानी आपल्याला मार्गस्थ करते. तर ही अशी यात्रा पूर्ण केला की तुम्हाला जाणवेल की 6 महिन्यात का होईना तुमचा लग्नाचा विषय आहे, मग कुठं आहे, फर्स्ट मॅरेज असो, सेकंड मॅरेज असो, तो क्लिअर होऊन जातो आणि तुमचा विषय सुंदर असा निघून जातो. आणि तुम्हाला जाणीव होते की हे होतं की हा की आता आपलं लवकरात लवकर लग्न होईल. तर मला आशा आहे माझी ही जी संकल्पना आहे किंवा मी हा जो काय प्रयोग करतो माझ्या क्लायंटवर, तो तुम्हाला आवडेल आणि तुम्ही हा नक्की प्रयोग करून बघा. काही खर्च नाही आहे, एक 5-6 हजार रुपये खर्च येतो ह्या प्रवासाला. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहा, तुमचा हा प्रवास सुखाचा आणि समृद्धीचा होईल आणि भरभराटीचा होईल अशी मला आशा आहे आणि खात्री आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ही यात्रा पूर्ण करा आणि दत्तगुरूंना विनंती करा की दत्तगुरू लवकरात लवकर माझा हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुमच्या दर्शनाला बोलवा. धन्यवाद.